जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत बैलगामला जो हल्ला झाला मी ज्यावेळेला त्याच्यावरच मी पहिलं ट्वीट ज्या केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केलाय त्यांना ते अतिरेकी दहशतवादी जे कोणी असतील त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहायला पाहिजे पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं कळलं का युद्ध नहीं हे काय उत्तर नाही आता अमेरिकेमध्ये दोन ट्विन टावर्स पाडले वरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं त्यांनी ते अतिरेकी ठार मारले हे दोन्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे मला असं वाटतं की थोडस अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे पाकिस्तानला काय बर्बाद अगोदरच बर्बाद झालेला देश येतो त्याला काय बर्बाद करणार तुम्ही आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाही आहेत ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला आपण पर्यटक जिथे जात आहेत इतकी वर्ष जात आहेत तिथे सिक्युरिटी का नव्हती हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्वाचे आहेत आपल्या देशामध्ये कंबिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्त गरजेचं आहे हे स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हा एक काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं झालं या सगळ्या याच्यामध्ये कसं आहे सरकारच्या चुका ह्या तुम्हाला तुम्हाला दाखवल्याच पाहिजे आज ज्या वेळेला हा प्रकार झाला तो प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान त्यावेळेला सौदी अरेबियामध्ये होते अर्धवट दौरा दो सोडला त्यांनी तो दौरा सोडून ते बिहारला कॅम्पेनला गेले कळलं का बिहारला कॅम्पेनला गेले मला असं वाटतं एक गोष्ट करायची गरज नव्हती त्याच्यानंतर ते केरळमध्ये जाऊन तिकडे अदानीचं पोर्टचं उद्घाटन केलं त्याच्यानंतर इकडे काहीतरी फिल्म इंडस्ट्रीसाठी काहीतरी वेवचा कार्यक्रम केला तिकडे द्याल इतकी जर गंभीर परिस्थिती आहे तर या गोष्टी टाळता आल्या असत्या आणि त्याच्यानंतर येऊन ते काही ड्रिल करायचं आणि मग काहीतरी एअरस्ट्राईक करायचं मला असं वाटतं की हे काही का उत्तर नाही या गोष्टींवरचं जे अतिरेकी आहेत ज्यांनी हा हल्ला केलेला आहे मला असं वाटतं त्यांना हुडकून काढणं त्यांना त्यांचा बंदोबस्त करणं आणि संपूर्ण देशभर मला असं वाटतं की तुम्ही हे ड्रिल करण्यापेक्षा कॉम्बिंग ऑपरेशन करा जिकडे जिकडे तुम्हाला माहिती आहेत आज आपल्या देशामधलं पोलीस दल आणि या सगळ्या लोकांना खास करून मुंबई महाराष्ट्रामधल्या पोलीस दलाचं तर मी तुम्हाला मी त्यांची प्रशंसाच करेल की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत कुठे कोणत्या गोष्टी चालू आहेत आणि कुठे काय चालू आहे ते कळलं का आज आपल्या देशातले दे प्रश्न संपत नाहीये आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत हे ड्रग्ज येत आहेत कुठून काय येत आहेत हे मला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे लहान लहान पोरं आता ड्रग्ज यायला लागली शाळा कॉलेजमधली पोरं ह्यांच्यापर्यंत ड्रग पोहोचतोय कसा हे प्रश्न आता सगळ्यात महत्वाचे आहेत युद्ध हे काही वाटतं ह्याचं उत्तर ऑपरेशन सिंधू असं प्रश्न मी तेच सांगतो ना हे काही नावबिव देऊन ह्याने काही भावनाचा काही विषय येत नाही प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की काय पाऊल उचलताय आणि इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काही आवश्यकता नव्हती ठीक आहे